नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील तिसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ जाणून घेणार आहोत. या श्लोकात दोनशे पंच्याहत्तर ते दोनशे ब्याऐंशी एकूण आठ नावं आहेत. ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मंत्र चंद्रांशुर्भास्करद्युतिः. या श्लोकातलं पहिलंच नाव संधियुक्त आहे. ओजस्तेजोद्युतिधरः म्हणजे ओजः तेजः द्युतिधरः. ओजः म्हणजे बल सामर्थ्य, तेज म्हणजे शौर्य आणि द्युती म्हणजे तेजस्विता, धरः म्हणजे धारण करणारा, सामर्थ्यशाली, पराक्रमी आणि कांतिमान तेजस्वी या गुणांनी परिपूर्ण हा ओजस तेजो द्युतिधर या नामाचा अर्थ. दुसरं नाव प्रकाशात्मा, प्रकाशरूप असणारा म्हणून प्रकाशात्मा. हा प्रकाश फक्त भौतिक रूपातला नाही तर तो ज्ञानरूपी प्रकाश आहे, चेतना आहे, चित्प्रकाश असंही त्याला म्हणतात. तिसरं नाव प्रतापनः, सूर्यरूपाने सर्वांना उष्णता देणारा, अन्न पाणी निर्माण करणारा, सूर्यप्रकाशातच सजीव वाढतात. प्रकाशात्मा नामातला प्रकाश ही ज्ञानशक्ती आहे, तर प्रतापनमधली ज्वलन ही कार्यशक्ती आहे. चौथं नाव वृद्धः. वृद्ध म्हणजे समृद्ध. परमात्म्याच्या ठिकाणी रूप, गुण, ऐश्वर्य यांची समृद्धी आहे. पाचवं नाव स्पष्टाक्षरः, ज्याचे ओंकार स्वरूप अक्षर अत्यंत स्पष्ट आहे म्हणून तो स्पष्टाक्षर.
सहावं, सातवं आणि आठवं ही तिन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. मंत्रश्चंद्रांशुर्भास्करद्युतिः, मंत्रः चंद्रांशुः आणि भास्करद्युतिः. सहावं नाव मंत्रः. परमात्मा मंत्रस्वरूप आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या वेदातील ऋचांना मंत्र म्हटलं जातं. स्पष्टाक्षर मधील ओंकार हाही एकाक्षरी मंत्रच आहे. सातवं नाव चंद्रांशुः. अंशुः म्हणजे किरण, चंद्रांशुः म्हणजे चंद्रकिरणांप्रमाणे आल्हाददायक असणारा. आठवं शेवटचं नाव भास्करद्युतिः, सूर्याच्या तेजाप्रमाणे प्रखर तेज असणारा. ही शेवटची दोन्ही नावं चंद्राप्रमाणे सौम्य तर सूर्याप्रमाणे प्रखर अशी परमात्म्याची दोन्ही गुणवैशिष्ट्य सूचित करतात. या भागात तिसाव्या श्लोकातल्या ओजस्तेजो द्युतिधर प्रकाशात्मा प्रतापन वृद्ध स्पष्टाक्षर मंत्र चंद्रांशु आणि भास्करद्युती या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.